डॉक्टर, वकील, इंजिनियर करण्यासाठीच आमची महाराष्ट्र करिअर अकॅडमी, आमची एशियन कॉलेज तुमच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. हात खाली घ्या. त्याच्यानंतर मला सांगा, तुम्ही डॉक्टर, वकील, इंजिनियर झाल्यानंतर आमच्या मॅडमला, आमच्या सरांना, आम्हाला पेढे कोण कोण आणून देणार? अरे वा वा वा, सगळी हुशार मुले, व्हेरी गुड. हात खाली घ्या. यासाठी काय करावं लागतो बाळांनो आपल्याला? हा, अभ्यास. हुशार आहेत बरं का सगळी वेल्ल्यातली मुलं. अभ्यास करावा लागतो. बघा, आपले ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात अभ्यासावर? अभ्यासासी काही सर्वता दुष्कर नाही, म्हणून तू मज ठाई अभ्यासे मिळ. गाथेमध्ये तुकाराम महाराज काय म्हणतात? असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात दासबोधमध्ये? केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, अभ्यासे प्रगट व्हावे, नाहीतरी झाकोनी असावे, प्रगटोनी नासावे, हे काय बरे नव्हे. कळलं का सर्वांना? स्वामी विवेकानंद काय म्हणतात? चारित्र्याचा विकास करणे म्हणजे खरे शिक्षण. महात्मा फुले काय म्हणतात? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ कुणी केले का? अविद्येने. चला, मुलींनी प्रश्नाचं उत्तर द्या. 3 जानेवारीला काय असतं? हा, सावित्रीबाई फुले. बघा, त्यांचंच नाव आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. सावित्रीबाई फुले काय म्हणतात? जयास विद्या नाही ज्ञान नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असोनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? आलं का लक्षात? 14 एप्रिलला काय असतं? 14 एप्रिलला, 14 एप्रिल सांगा इकडे. हा, टाळ्या वाजवा बाळासाठी. बघा किती छान उत्तर दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे कशाचं दूध आहे माहिती आहे तुम्हाला? वाघिणीचं दूध आहे. आणि हे जो प्राशन करतो तो जीवनात गुरगुरल्याशिवाय राहत नाही. कळलं सर्वांना? त्याच्यानंतर भारताचे माजी राष्ट्रपती, थोर संशोधक डॉक्टर APJ Abdul Kalam काय म्हणतात? खुद को कर बुलंद और दुनिया को दे आनंद, तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. ते पुढे काय म्हणतात? लहरों से डरकर नौका पार नहीं होती. आणि पुढे काय? कोशिश करने वालों की कभी. अरे वा, छोटी छोटी मुलं सांगतायत उत्तर. खुशी को खुशी मत समझो, गम को गम मत समझो, अगर दुनिया में आगे जाना है तो किसी के सामने खुद को कम मत समझो. हुशार मुलं आहेत बघा. त्याच्यानंतर मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही तो पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उडान होती है. आलं का लक्षात सर्वांच्या? मग या ठिकाणी तुम्हाला सुंदर कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपले सद्गुरू वामनराव पै माहिती आहेत तुम्हाला?
ते काय म्हणतात? तूच आहेस तुझ्या जीवनाचा. Very good. अभ्यासाचा कंटाळा भाग्याला टाळा. प्रयत्न हे रत्न देवापेक्षाही श्रेष्ठ आहेत. संगत धरण्यात सावध राहा. आणि ते काय म्हणतात? ज्ञान हे शस्त्र अस्त्र शास्त्र आहे. ज्ञान हे शक्तिबल सामर्थ्य आहे. ज्ञान हा धन संपत्ती ऐश्वर आहे आणि ज्ञान हा देव ईश्वर परमेश्वर आहे. बोललेलं समजलं सर्वांना? ज्ञानामध्ये ताकद किती आहे तुम्हाला देव ईश्वर परमेश्वर बनवण्याची? समजलं सर्वांना? आता मगाशी मी तुम्हाला म्हणलं की तुम्ही डॉक्टर, वकील, इंजिनियर होणार, सगळेजण होणार, तुम्ही झालेलं आम्ही पाहणार, तुमचे पेढे सुद्धा आम्ही खाणार आहे बघा. पण त्यासाठी काय करावं लागतो आपल्याला? अभ्यास. मग आपण एक अभ्यासावर गीत घेऊया. गाणं आवडेल ना तुम्हाला?